त्यामुळं सगळीकडं हाहाकार झालेला आहे आता तहसीलदार साहेब आहेत आयुक्त साहेब आहेत आम्ही सगळ्या झोपडपट्टी असेल किंवा कॉलनीज असतील या सगळीकडे आम्ही सर्वे केलेले आहेत जवळपास पन्नास कुठे जगळे पाणी आढळले आहेत गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून ह्या सगळ्या सरगम नगर असेल धार रोड असेल किंवा इतर तार सगळीकडं पाणीच पाणी साचलेलं आहे अशा वेळेस शासनानं तुरंत मदत करावी जे काही त्यांचे नियम असतील ते नियम बाजूला ठेवून जास्तीत जास्त मदत शासनाने परभणीकरांना द्यावी अशा प्रकारची विनंती मी सुद्धा करणार आहे आणि गेल्या पंधरा दिवसापासून सातत्यानं पाऊस असल्यामुळं राशन खाण्यापिण्याची व्यवस्था सुद्धा या निमित्तानं सरकारनं करावं अशा प्रकारची आमची मागणी आहे सर्वे सगळीकडे होत आहे सगळ्या लोकांना घरामध्ये पाणी गेल्यामुळं आणि जवळपास अठ्ठेचाळीस तास बहात्तर तासापासून लोकांच्या घरामध्ये पाणीबाबून दोनशेचनामे केल्यानंतर घराचे तुम्ही अकाउंट अकाऊंट नंबर आणि आधार कार्ड दिल्यानंतर चोवीस तासाच्या आत त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होतील अशा प्रकारची व्यवस्था आम्ही या निमित्ताने केलेली हे पंजाब सरकार पन्नास हजार पन्नास हजाराची मागणी आहे तुम्ही आर चे नाम बाजूला ठेवा जशा प्रकारचा पाऊस झालाय मी गेल्या चाळीस वर्षामध्ये अशा प्रकारची अतिवृष्टी पाहिलेली आहे त्यावेळेस सरकारनं एनडीआरएफच्या भरोश्यावर न राहता स्वतःची तिजोरी उघडी करून शेतकऱ्यांना जगावा अशा प्रकारची आमची मागणी कृषी मंत्र्यांसोबत काय डोळ्याने सगळं दिसतंय ना पंचनामे काय करायचे डोळ्याने ज्यावेळेस दिसतंय की सगळं नुकसान झालेलं आहे त्यावेळेस पंचनामे गोन आहेत सर्वप्रथम आधी मदत जाहीर करावी आणि त्यानंतर